सादर करणार आहोत सर्वांनी सहकार्य असावे i

i uh need -huh. uh -huh. uh -huh.

Yeah,

संस्कृत भाषेच्या हाकार हाहाकार केश्वर या महाराष्ट्रात आली आणि तुमच्या माझ्या गळ्यात मडका आणि झाडू आला कुठं गेला मग हा महाराष्ट्र कुठं गेली शौर्य गाथा म्हणून काय म्हणतायनाच्या मक्तेदार यांनी कष्ट पाह केला की ठेकेदारी पद हो न पुणे ने झाला माधू ही न मराठीला संस्कृताचा पगडा बस दिला प्रगतीचा मार्ग रोखला महाराष्ट्र दिन झाला अंतरला माय बोलला इतिहास पुराणे वेद दिसे त्याला महाराष्ट्र संस्कृतीला हा राहू ग्रासू गेला अंधार पूर्ण दाटला अंधार पूर्ण दाटला कठीन सातीय त्याच्या भोगावं लागले हे ज्ञानेश्वर बावणींना पण आज त्यांच्या नावानं उद उद चाललाय पण त्यांच्या आई बापाला दंड बुद्धूची शिक्षा दिलेली आहे त्या ज्ञानेश्वरांनी आज आमच्या स्वातीच्या वडिलांना माझ्या सासऱ्यांचा आज वाढदिवस सांगायचा मुद्दा असा की त्यांनी एक पुस्तक लिहिलंय तिमिर भेद ज्ञानेश्वरांवर ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता मराठीत आणून एक विद्रोहाचं बंड केलेला आहे असे ज्ञानेश्वर म्हणून पोवाड्याचे आणि अण्णाभाऊंचे जे गाणे आम्ही रेकॉर्ड करतोय त्याचे सगळे संगीत संयोजक आणि म्युझिक रिदम प्रोडक्शन सिद्धांत जाधव जिथे साऊंड ओवर हो आहे धन्यवाद अण्णाभाऊंनी खूप मोठा महाराष्ट्राचा परंपरेचा पोवाडा लिहिला आहे कसे ते ज्ञानेश्वर येतात नंतर शिवरायांनी कसं काम केलं नंतर इंग्रजांच्या बंड कसं झालं मग कामगार चळवळ कशी काम केलेली आहे पूर्ण महाराष्ट्राची परंपरा त्यामुळे मी प्रयत्न करतो संक्षिप रूपात हा ठेवण्याचा धन्यवाद तुम्हाला या सर्व कामाला निर्मिकला सहकार्य कार्यत असेल तर तुम्ही